बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, आधी शिक्षण घ्या, नंतर पोटापाण्याचा प्रश्न सोडवा आणि मग सामाजिक राजकीय कार्यकर्ता बना. कारण उपाशीपोटी तयार झालेला कार्यकर्ता हा काही दिवसांनी लाचार बनण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, असं अगोदर शिक्षण घ्या, नंतर सामाजिक राजकीय कार्यकर्ता बना. कारण उपाशीपोटी बनलेला कार्यकर्ता हा लाचार काही दिवसांनी लाचार होण्याची दाट शक्यता असते, असा संदेश महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांनी त्या काळी आपल्याला दिला होता. कारण का तर आपला समाज लाचार बनू नये म्हणून त्यांनी आपल्याला अगोदर शिक्षण घ्या सांगितलं होतं आणि मग नंतर पोटापाण्याचा प्रश्न सोडवा सांगितला होता, नंतर सामाजिक राजकीय कार्यकर्ता बनायला सांगितलं होतं. कारण त्यांना माहीत होतं जर हे आपण शिक्षण घेतलं आणि जर पोटापाण्याचा प्रश्न नाही सोडवला तर माणूस लाचार होण्याची दाट शक्यता असते, म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि तसं म्हणून होत होतं, म्हणून त्यांनी सांगितलं होतं. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन तरुणांना ही राजकीय सामाजिक क्षेत्राची आवड होती. त्यातील एक हा सुशिक्षित जास्त शिकला होता आणि एक कमी शिकलेला होता. जो कमी शिकलेला होता तो राजकीय पक्षाचे सगळंच काम करत होता, ते शिकला सुद्धा करत होता, परंतु त्या शिकलेला त्या राजकीय पक्षाचे हे धोरणे समजत होती. कारण ते या कमी शिकलेला लालूच दाखवून काम करून घ्यायचे आणि याला सुद्धा लालूच दाखवायचे, परंतु याला पुढचे याचं काय होते याचं त्याला समजायचं शिकलेला, परंतु या कमी शिकलेला ते समजत नसेल, म्हणून त्या कमी शिकलेल्याचं राजकीय सामाजिक भविष्य हे संपलं. कारण तो काही दिवसांनी त्याचा गुलाम झाला आणि दुसरा जो तरुण होता तो लाचार न होता तो पुढे गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की तुम्हीसुद्धा ज्याला कोणाला राजकीय सामाजिक क्षेत्रात आवड आहे आणि ज्याला करिअर करा असं वाटतंय त्याने अगोदर शिक्षण घ्यावं, नंतर पोटापाण्याचा प्रश्न सोडवावा आणि नंतर सामाजिक राजकीय कार्यकर्ता बनावं. तेव्हाच माणसाची प्रगती होऊ शकतं, नाही तर अशी प्रगती कुठं शकतं. एवढी सगळं सांगत म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचे नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना तो लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी म्हणून धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.